ही अंगठी चॉईस केली. अंगठी भरपूर येतात, पण दाजीच्या साईजच्या नाही, म्हणजे आपल्या ज्या पॅटर्नमध्ये पाहिजे, महाराजा पॅटर्न आहे, तर या अशा पॅटर्नमध्ये घ्यायची. डिझाईन भरपूर आहेत कड्यांच्या ह्याच्यात, डिझाईन भरपूर आहे. नवीन.
द्या ती पॅन्ट शर्ट दाखवा त्याच्यात.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर माझं आवरलं आता स्वयंपाक, हे आवरलं, कपडे भांडे आहेत, पण आज काम आहे भरपूर भरपूर, म्हणजे दौंडला जायचे. तर थोडं सरप्राईज पण आहे त्याच्यात, कामं म्हणजे सिक्रेट कामं <laughs> करायच्यात थोडी त्याच्यात. तर दाजींचा वाढदिवस आहे अकरा तारखेला आणि त्याच्यासाठी दाजींना गिफ्ट वगैरे घ्यायच्यात आम्हाला. भैया मी जाणार आहे आणि दाजींचं पण काम आहे. त्यांनी सांगितले आम्हाला दोघांना की तुम्ही दोघं दौंडला जा, बँकेत काम आहे. त्यांचं अकाउंट खोलायचं आहे बँकेमध्ये, दौंडच्या दुसऱ्या बँकेमध्ये आहेत तसे अकाउंट बरेच त्यांचे, पण एका बँकेमध्ये त्यांचं अकाउंट लागतंय. तर तिथं जाणार आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही जाऊन फॉर्म हे भरा, मी साडेबाराला येतो. साडेबारा सुट्टी होती ना दाजींची, तर दीड वाजेपर्यंत सुट्टी असते, तोपर्यंत म्हणजे फक्त त्यांच्या सिग्नेचर करायला येणार ते, आम्ही फॉर्म हे भैयांनी भरणार आहे. तर तो पण वेगळा व्हिडिओ काढणार आहे, म्हणजे दाजींना हा व्हिडिओ बारा तारखेला टाकणार आहे. तर तुम्ही म्हणताना हळू का बोलते, तर आमचा यश आहे <laughs> घरात, तर आलाय तो बाहेर. तर बाहेर आलता यश म्हणून थोडा थांबवला होता व्हिडिओ. तर दोघं तिकडे जेवतात, भैया आणि यश जेवण चालले त्यांचं. तर त्याच्यामुळे मी इकडं आले, इकडच्या वसरीला आले, व्हिडिओ म्हणलं काढावा. तर यशचं कसं आहे, त्याच्या पप्पाला असं सांगतो लगेच, काय आम्ही गुपचूप केलं ना असं सरप्राईज द्यायचं, प्रत्येक बर्थडेला ते तसंच करतं. यावेळेस त्याला काही सांगणार नाही आम्ही, तर घरीच आहे फक्त. तर बाहेर आलं तर यश म्हणून थोडं थांबवलं व्हिडिओ. तर आता भैया मी अगोदर बँकेत जाणार आहे. आता हळू आवाज येतो लय. तर आम्ही बँकेत जाणार आहे पहिलं, तर कारखान्याच्या बँकेत जायचं, पैसे काढायचे आणि मग दौंडला जाणार आहे. तर दौंडला गेल्यावर तुम्हाला समजेलच आम्ही काय काय घेणार आहे दाजींसाठी. तर चालतंय, दौंडला जायचंय आता आपल्याला. यश गोळ्या की खाऊन. तर माझं आवरले, आता निघतो. म्हणजे आधी अगोदर बँकेत जायचं आणि मग दौंडला जायचं. तर चालतंय, भेटू पुढे. व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे.
तर चाललोय बँकेत, आलोय कारखान्यावरती. कारखान्याच्या बँकेतून काढायचे पैसे. तर आलोय आता कारखान्यावरती. दौंडला गेल्यावर भेटू, बँकेतला नाही व्हिडिओ काढत तिथला. चला तर पैसे काढले बँकेतून, कारखान्यावरच आहे आणखी. तर इकडच्याच रस्त्याने चाललोय बोरावके नगरहून. तर आपल्याला जायचंय सराफाच्या इथं. तर तिथं घ्यायचे दाजीला जरा सराफाची थोडी खरेदी करायची, गोल्ड खरेदी करायचे थोडस. तर चाललोय, तर भेटू दौंड मध्ये. आलो दौंड मध्ये. तर अंगठे चॉईस करतोय, पण थोड्या मोठ्या साईजच्या आहेत. त्यांचं त्यांना लहान साईज लागते. भैयाच्या बोटात घालून बघतोय आम्ही. तर दाखवते आणखीन मॅडम, भरपूर आहेत डिझाईन आहे इकडं. का लहान बाळ जरी असेल तरी पाळणा वगैरे पण आहे इथं, है ना? लहान बाळा पण आज
हो, लहान बाळांसाठी आहे. बसायला पण आहे सोफा वगैरे.
हा सोपं वगैरे दाखवा दुसरं मॅडम.
ह्यातली कोणती ठेवू का एक साईडला?
नाही ते मोठेच आहेत म्हणल्यावर आणि हे एकदम
ही वाली एक ठेवते, एक साईज ही म्हणजे जराशी कम्फर्टेबल ही एक बसली होती ना, ही का ही ही बसली होती.
हे ढिल्ली होती का लय?
ही बघा बरं दादा घालून.
हे बघ बरं भैया,
दिल्ली ही ही
हे ढिल्ली. हा ते राहू द्या, हे ठेवा, दुसरं दाखवा. ही अंगठी चॉईस केली. अंगठ्या भरपूर आहेत पण दाजींच्या साईजच्या नाहीत. म्हणजे आपल्याला ज्या पॅटर्नमध्ये पाहिजे, हे महाराजा पॅटर्न आहे ना, तर या अशा पॅटर्नमध्ये घ्यायची.
महाराजा पॅटर्न. डिझाईन भरपूर आहे,
डिझाईन भरपूर आहेत खड्यांच्या ह्याच्या
दाखवते. डिझाईन भरपूर आहे.
भरपूर आहेत का, नवीन पॅटर्न भरपूर आहेत, पण आपल्याला असे असे पॅटर्न मधून घ्यायची होती.
डिझाईन आता सगळे नवीन डिझाईन आलेत असे स्टोनमध्ये.
तर असे पण भरपूर आहेत, पण साईज लहान मोठी, त्याच्यामुळं आपल्याला दाजी काही जे घेणार ज्यांना पाहिजे ते पाय नाहीत, म्हणून आता भैयाच्या हिशोबाने घेतले, भैयाच्या बोटात घालून बघितले. तर हेच एक साईजचे आहे. तर चालते, कसं वाटतंय दाजींचं गिफ्ट? तर भेटू. इथं शूज घ्यायचा होता दाजींला, रेड चिपचा शूज घ्यायचा आहे, पण जसा पाहिजे तसा नाही. म्हणजे जसा मला घ्यायचा आहे ना त्यांना तसा शूज नाही इथं. तर मग आता तिथं मन थोडं नाराज झाले, ते घ्यायचं होतं गिफ्ट, त्याची किंमत पण जास्त असते, पण तसं नाही. ते म्हणले याच्यातून ब्लॅक आलेत आता, तर आता एकतर त्यांना गिफ्ट द्यायचे आणि त्यांना जसं पाहिजे तसा नाही. म्हणजे मला सांगितलं होतं ना एकदा असा शूज घ्यायचा आहे म्हणून, म्हणजे होता त्यांना पहिला, पण नवीनच घेतलेला, चार हजाराचा घेतला होता. तर त्यावेळेस चार हजाराचा घेतलेला, चार पाच वर्ष झालं असेल त्याला घेतलेला, पण त्यांचा ते नवीनच शूज कुत्र्यांनी नेलता, एक नेला आणि फाडून टाकला होता, एकच राहिलेला. तेव्हापासून मग परत घेतला नव्हता. दुसरा आहे शूज, पण रेड चिपचा शूज घ्यायचा आहे त्यांना. तर बघू आता दुसऱ्या दुकानात भेटतोय का काय, कारण टाइम पण होता, दाजी पण येणार आहेत बँकेत, त्यांचं काम आहे, त्याच्यासाठी तर आम्हाला पाठवलंय, त्यांना नाही माहित आमची दुसरी काम आहे ती. तर बघू आता दुसरीकडं टाइम असेल तर बघतो, नाहीतर मग जातो बँकेत.
आलो. तुम्ही कुठे थांबलाय?
इथं आलोय कपडे घ्यायला, दाजींचे कपडे घ्यायचे आता.
त्या जे जिथे दुकानात घ्यायचंय ना तिथे जावा तुम्ही.
इथं बँकेत गेलतो, पण बँकवाले म्हणले की दाजी स्वतः लागतात, ऑनलाईन अकाउंट खोलायचे.
आलो आम्ही. हा हा आलो आलो. ट्राय नाही करायचं आहे, डायरेक्ट घेऊन यायचं. एक्सेल साईज पाहिजे पण.
तर म्हणले मग दाजींना फोन केला, ते म्हणले मी हाफ डेच घेतलाय.
ही एक पण दाजी ह्यातलं दोन्हीतलं चॉईस करा.
तर मग म्हणलं तोपर्यंत तुमची काही काम असेल तर उरकून घ्या म्हणलं.
पलीकडे नाही का? हम्म.
तर त्यांना म्हणलं आहे दुसरं काम, आपलं कपड्याच्या दुकानात थोडं घ्यायचं म्हणलं, पोरांची काय हे कपडे हे.
हा बरं.
तर म्हणले घे तोपर्यंत, मला पावणे एक वाजतील म्हणले यायला.
नाही, नको तिला येडी बाबा, नको तिला. हे फोटो डायरेक्ट व्हिडिओ कॉल मध्ये दाखवायचं आणि कशाला फोटो दाखवायचं
तर आत्ता पावणे बारा झाले तर तर थांबलोय. तर आता कपडे घ्यायचे दाजींना,
तिला?
तर कपडे घेतल्यावरती दाखवते.
हा, साडेपाच.
द्या ती पॅन्ट शर्ट दाखवा त्याच्यावरती. चला बड्डेची शॉपिंग झाली सगळी दाजींची. तर हा व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण दाजी आल्यावरती दुसरा ब्लॉग बनवणार आहे मी, म्हणजे हा हा ब्लॉगचं माहीत होणार आहे दाजींना. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ मी बारा तारखेला टाकणार आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.